अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं राहुरी शहरातून टाळमृदुंगाच्या निनादामध्ये तहसील कचेरीवर मोर्चा काढला गेला. नाशिक येथील सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात अखंड हरिणाम सप्ताहामध्ये सराळा बेटाचे महंत मठाधिपती रामगिरी महाराज यांचं प्रवचन झालं. तर पंधरा ऑगस्टला रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं. त्यांनी बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारावरून भारतातल्या हिंदू समाजाला मजबूत राहण्याचं आवाहन केलं होतं. रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर काही तासांनी त्यांच्या प्रवचनाची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं ठिकठिकाणी त्याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. मुस्लिम समाजानं रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. अनेक ठिकाणी मुस्लिम समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं, तर काही ठिकाणी रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला. रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं राहुरी शहरातील आनंद ऋषी गार्डन येथून दुपारी दोनच्या सुमारास भजन कीर्तन आणि टाळ मृदुंगाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत तहसील कचेरीवर मोर्चा काढला गेला.
परवा पूजनीय रामगिरीजी महाराज यांनी बांगलादेश या ठिकाणी घडलेल्या हिंदूंच्या वरतीच्या अन्यायावरती महाराज बोलले आणि वास्तविक पाहता ती योग्य आहे आणि त्याच्या मागे इतिहास आहे. कारण की एखादा व्यक्ती व्यासपीठावरून बोलतो त्यावेळेस बोलताना हजार वेळा विचार करून बोलतो की आपल्या बोलण्याचे प्रतिसाद काय उमटतील म्हणून, तेव्हा पश्चातापाची गरज पडत नाही. महाराज जे बोलले ते योग्यच बोलले. कारण की जर तुम्ही जर इतिहास पाहिला, गुगलवर पहा, कुठेही अन्य युट्यूबला बघा, या लोकांच्या वक्तव्यामधून महाराज ते जे बोलले तेच बोलले. परंतु शोकांतिका अशी आहे की एखाद्या संतावरती, एखाद्या महापुरुषावरती ज्यावेळेस हे असे समाजातील सकाळी समाजकंटक लोक, त्याला आपल्या मराठी भाषेत बांडगुळं म्हणतात, अशी लोक ज्यावेळेस संतांवरती काहीतरी बोलतात त्यांच्या निषेधार्थ मोर्चे करतात. खरं पाहिलं तर अनेक आपल्या सगळ्या हिंदूंनी आपल्या संतांवरती झालेला हा अन्याय आहे, अत्याचार आहे, त्याच्या निषेधार्थ सगळ्यांनी यायला पाहिजे. परंतु फक्त थोडेफार समाज काही या समाजातला जागा आहे तो महाराजांच्या समर्थनार्थ या ठिकाणी उभा आहे. खऱ्या अर्थाने आपली फार मोठी शोकांतिका आहे. महाराजांच्या विरोधात अनेक लोक काही ज्या काही बोलतायत, टीका करतायत, ती टीका या इथून पुढच्या काळामध्ये सहन केली जाणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आता या सर्व बांधवांच्या समवेत, सर्व वारकरी महाराजांच्या समवेत आत्ताच या ठिकाणी पोलीस अधिकारी असतील किंवा तहसीलदार साहेब असतील त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना हे सुद्धा आम्ही सांगितलंय, जर तुमच्याच्याने जर काही होत नसेल तर आमचा हा हिंदू समाज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरल्याशिवाय निश्चित राहणार नाही.
इस्लाम धर्माच्या बाबतीमध्ये ते जे बोललेत, खऱ्या अर्थानं ही गोष्ट सत्य आहे आणि त्यांना ही बोलण्याची वेळ आली की बांगलादेशमध्ये आपल्या अल्पसंख्याक हिंदूवरती जो अत्याचार महिलांवरती त्या ठिकाणी झाला आणि म्हणून भावनेचा उद्रेक होऊन कुठंतरी भावना ही प्रकट होत असते, म्हणून महाराज प्रवचनामधून बोलले आणि ही गोष्ट सत्यच आहे. आणि हे या निमित्तानं काही हिंदू धर्मामधील काही धर्मकंटक मंडळींनी येवला आणि वैजापूर या ठिकाणी ज्या कंप्लेंट महाराजांवरती दाखल केल्या आणि ज्याही काही माध्यमामधून धमक्या महाराजांना आज येत आहेत, तर त्याच्या निषेधार्थ आम्ही शांततेच्या मार्गानं सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय राहुरी तालुक्यातील सर्व वारकरी आणि हिंदू समाजाने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी मोर्चाच्या द्वारे आपल्या तहसील कार्यालय आणि पी आय साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. या पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नये या संदर्भात पोलीस प्रशासनाने, शासनाने या ठिकाणी लक्ष घालून, कारण अशा गोष्टी घडत असताना याचा उद्रेक अनेक ठिकाणी आपल्याला बांगलादेशमध्ये सुद्धा बघायला मिळाला. असा उद्रेक आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ नये याची खबरदारी खऱ्या अर्थानं प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. आम्ही सर्व वारकरी बांधव, सकळ मराठा समाज, सद्गुरू संत महंत रामगिरीजी महाराज यांच्या पाठीशी सदैव त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू.
तहसील कचेरीसमोर राजेश्वरानंद महाराज कुऱ्हे, आदिनाथ महाराज दुशिंग, अर्जुन महाराज तनपुरे, संपत महाराज जाधव, पोपट महाराज कुसमुडे, बाबा महाराज मोरे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार सचिन आवटी यांना निवेदनं दिली गेली. तर या मोर्चावेळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.